आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अंबड तालुक्यातील मौजे ताडहादगावमध्ये स्वतःचे घरे असताना देखील इतर ठिकाणी पुन्हा घरकुल देण्यात आले आहे. विशेष म्हणजे गायरान जमिनीवर आणि मुख्य रस्त्यावर ते देण्यात आले आहे आणि ग्रामपंचायतने देखील त्याला अधिकृत घर क्रमांक देऊन ते अधिकृत असल्याचे केले आहे. खरे तर हे सर्व अतिक्रमणे आहेत असं मत या गावचे ग्रामस्थ कुंडलिक विश्वनाथ हरिश्चंद्रे यांचं आहे आणि या सर्व प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. दरम्यान गायरानावर झालेलं अतिक्रमण आणि मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणासंदर्भात ही जमीन कोणाची आहे ही मोजण्यासाठी भूमिनिरीक्षकांना दोन वेळा पत्र दिल्याची माहिती देखील ग्रामसेवकांनी दिली आहे.
माझी अशी मागणी, जे ग्रामपंचायतनं सरकारी गायरानामध्ये जे अतिक्रम असताना त्याच्या नावावर केले तर हे अतिक्रम करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करा आणि ते घरं पाडा. आणि जर समजा ग्रामपंचायतला अधिकार जर असेल, ग्रामपंचायतला त्याला आठाला लावता येते, आमच्या गावात जेवढे अतिक्रमी एवढे नावावर करून द्यावा. हा, आणि पुन्हा हे जी काही दुसरी गोष्ट, यायला स्वतःच्या मालकीच्या जागा असताना ते सोनवणे, तर यायनी ग्रामपंचायतनं त्याला गायरानामध्ये जे घरं दिले आणि तिथं घरकुल बांधले आणि कित्येक लोकांचे घरकुलं जागा नाही म्हणून वापस लावली. मग यायला यायच्या मालकीच्या जागा असताना तिथं सध्या पडीत आहे, पाहिलं तुम्ही बी, आणि ते घरकुल तिथं असताना इथं ग्राम ग्रामपंचायतनं इथं गायरानात कसे घरं दिले, रोडवर दिले. सध्या पाणी करायला चला, सध्या ताडहादगाव सुकापुरी रोड आहे आणि त्या रोडवर घरं द्यायची. सध्या आज तुम्हाला पाहताना जायला वाट नाही.
कशामुळे झालं असं?
ते ग्रामपंचायतच्या अधिकारामुळं. ग्रामपंचायतला वाटतं आम्ही जी हे तर बाकी कोणीच नाही, त्याच्या पुढं कोणीच नाही. मग यायला कसे गायरनात घरं देता आली, घरकुल कसे दिले गायरनात, नावावर कसे लावले.
सर, हरिश्चंद्रांनी काही गायरान जमिनीवर अतिक्रमण झाल्याची तक्रार दिली आहे, काय या संदर्भात सांगाल?
हो, दिलेली आहे सर, तक्रार दिलेली आहे ग्रामपंचायतला. कुंडलिक विश्वनाथ हरिश्चंद्र यांनी ग्रामपंचायतला तक्रार दिलेली आहे की बुवा गावाच्या भोवताली गा गायरांमध्ये लोकांनी समजा घरं बांधलेली आहेत आणि सुखपुरी रस्त्यावर काही अतिक्रमण केलेलं आहे, तर ते काढण्यात यावं म्हणून असा अर्ज दिलेला आहे. परंतु ते गायरांना आता मोजणी केल्याशिवाय ते आपल्याला निश्चित सांगता येणार नाही कोण अतिक्रमण गायरांमध्ये घरं बांधलेले, रस्ते सुखपुरी रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे. आम्ही दोन वेळेस अर्ज दिलेला आहे, याला भूमी अभिलेखला अर्ज दिलेला आहे मोजणी करून देण्यात यावं म्हणून गायरांची. पण ते मोजणी झाल्याच्या नंतरच ते कळेल सर आपल्याला गायरांमध्ये कोणा घरं बांधलेले आहेत, कोणा सुखपुरी रस्त्यावर अतिक्रमण वगैरे केलेलं आहे.
का भूमिलेखच्या अधिकारी आले नाहीत का?
नाही, ते आले नाही, त्यांनी मोजणी काही अजून करून दिली नाही.
कधी सुटणार आहे हा प्रश्न?
अं, त्या बाबतीत अ, सर आता हे गायरांमध्ये घरं लोकांनी बांधलेले, त्यांनी जे तक्रार अर्ज दिलेला आहे त्या संदर्भात अ, तहसीलला हे, म्हणजे त्याचं हे चालू आहे, तारखा चालू आहे. आणि तहसीलवाल्यांना, तलाठी साहेबाला त्यांना पण सांगितलं आम्ही अ, की तुम्ही तुमच्यामार्फत एक पत्र द्या म्हणून भूमी अभिलेखला, हे मोजणी करून देण्यात यावं म्हणून. आणि एक वेळेस इथं तलाठी साहेब, मंडळ अधिकारी साहेब आले होते इथं स्पॉट पंचनामा करण्यासाठी, गारांमध्ये कोणा कोणा घरं बांधले तर त्यावेळेस मी पण हजर होतो. तर अजून त्यांनी काही मोजणी करून दिलेली नाही गायर भूमी भूमी अभिलेखवाल्यांनी. मोजणी केल्याच्या नंतर मग ते निश्चित सा- कळेल आपल्याला, म्हणजे को गायरांमध्ये कोणं घरं बांधलेले आहे तर, आणि त्यावेळेसच नंतर पुढचे पुढील कारवाई करता येईल मग सर.